जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो जो मराठा आरक्षणाचे योद्धे आहेत, म्हणजे उपोषणकर्ते आहेत, ते म्हणजे संघर्षयोद्धा Manoj jarange पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त जे आजचा व्हिडिओ बनवलेला आहे आपण, म्हणजे आजचा जो बॅनर आहे त्यांच्या वाढदिवसानिमित्त जी पी एल फाईल बनवलेली आहे त्या पी एल फाईलला पासवर्ड आहे. पासवर्ड व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये कुठं पण दिसेल. मटेरियल आणि पासवर्ड तुम्हाला एकाच लिंकवर मिळून जाईल आणि एकच पासवर्ड राहील. तो पासवर्ड टाकून तुम्ही तुमची पी एल फाईल एक्स्ट्रॅक्ट करायची आणि अशा पद्धतीचा जो काही बॅनर आहे तुमचा फोटो टाकून तुम्हीसुद्धा बनवू शकता, तेही एकदम सोप्या पद्धतीने आणि एकदम आपल्या मराठी रांगडी भाषेत. तर चला मित्रांनो, तुमचा थोडाही न वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला एका पिक्सल लॅब ॲपची गरज पडणार आहे, ते ओपन करून घ्यायचे. मी पी एल फाईल दिलेली आहे ती इथे ॲड करून घ्यायची. जर तुम्हाला ॲड कशी करायची ते माहीत नसेल तर आपल्या व्हिडिओच्या खाली कमेंट करा, लगेच आपण त्यावर व्हिडिओ घेऊन येऊ. तर मी आता ॲड केलेली आहे ती मी ओपन करून घेतो. ओपन करून घेतल्याच्या नंतर तुम्हाला अशी काही दिसणार, पण मी बनवायची कशी हे तुम्हाला सांगणार. त्यासाठी जे आहे ते मी हे पूर्ण कट करून घेतो आहे आणि त्यानंतर डबल एकदा पिक्सल लॅब ओपन करून घेतो आहे माझं. त्यानंतर तुम्हाला वर तीन डॉट दिसतील, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर इमेज साईजवर जायचं आहे. इमेज साईजवर गेल्याच्यानंतर तुम्हाला इथं काय करायचं आहे, साईज टाकायची. इथं टाकायचे पाच हजार आणि इथं टाकायचे तीन हजार. त्यानंतर तुमची जी साईज असेल ती येऊन जाईल. इथं राईटवर क्लिक करायचं आहे आणि ही साईज आहे तुमच्या बॅनरची. तुम्हाला काय करायचं आता, हे जे न्यू टेक्स्ट आहे हे डिलीट करून टाकायचं आहे. डिलीट करून घेतल्याच्यानंतर चौथ्या नंबरच्या ऑप्शनवर जायचं आहे. खाली तुम्हाला पाच ऑप्शन दिसतील. चौथ्या नंबरच्या ऑप्शन आल्यानंतर इथून एक कलर घ्यायचा आहे तुम्हाला, कुठला पण एक. घेतल्याच्यानंतर राईटवर क्लिक करायचं आहे. राईटवर क्लिक केल्याच्यानंतर राईटवर क्लिक केल्याच्यानंतर आता तुम्हाला दुसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर जायचं आहे, तिसऱ्या नंबरच्या सॉरी. आणि इथं इमेज गॅलरी दिसेल तुम्हाला, गॅलरीवर जायचं आहे आणि मी जे तुम्हाला बॅकग्राऊंड दिलेलं आहे ते बॅकग्राऊंड इथं घ्यायचं आहे. राईट म्हणायचं आहे. राईट म्हणल्याच्या नंतर इथं रिलेटिव्ह साईजचं ऑप्शन दिसेल तुम्हाला, रिलेटिव्ह साईजवर क्लिक करायचं आहे आणि याची जी साईज आहे ती फुल वाढवून घ्यायची. काय अशा पद्धतीने जो तुमचा बॅ बॅकग्राऊंड आहे ते सेट होऊन जाईल. त्यानंतर परत तुम्हाला राईटवर क्लिक करायचं आहे. राईटवर क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला एकदा इकडं दुसऱ्या ऑप्शनवर यायचं आहे, म्हणजे दोन नंबरच्या ऑप्शनवर, आणि इथं टेक्स्टवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. टेक्स्टवर क्लिक केल्याच्यानंतर आता परत तुम्हाला तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर जायचं आहे, गॅलरीत जायचं आहे.
गॅलरीत गेल्याच्यानंतर मी तुम्हाला जी सेटिंग लावून दिलेली आहे फोटोचे, तो फोटो इथं घ्यायचा आहे. राईटवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर रिलेटिव्ह साईजमध्ये जायचं आहे आणि या फोटोची जी साईज आहे पी एन जीची ती फुल वाढवून घ्यायची आणि जो तुमचा फोटो असेल तो प्रॉपरलीरित्या इथं सेट होऊन जाईल. जी आपली पी एन जी असेल मनोजदादांची आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा एक फोटो अशी एकदम कडक आणि एकदम खतरनाक डिझाईन बनवलेली आहे आपण. तर अशा पद्धतीने तुम्हाला रिलेटिव्ह साईजवर जाऊन फुल करायचं आहे. त्यानंतर परत तुम्हाला राईटवर क्लिक करायचं आहे. राईटवर क्लिक केल्याच्यानंतर परत तुम्हाला एकदा गॅलरीवर जायचं आहे. तर मी मित्रांनो तुम्हाला सांगतो, जर तुम्ही आता दुसऱ्या वेळेस सांगतो मी तुम्हाला, तर परत तुम्हाला गॅलरीवर जायचं आहे आणि आपला जो दुसरा आपलं जे नाव आहे मनोजदादा जरांगे यांचं ते टेक्स्ट जो आहे तो इथं घ्यायचा आहे. घेतल्यानंतर राईटवर क्लिक करायचं आहे, रिलेटिव्ह साईजमध्ये जायचं आहे आणि याची साईज जी आहे ती फुल करून घ्यायची. हे जे नाव आहे ते आपोआप सेट होईल. त्यानंतर राईटवर क्लिक करायचं आहे. राईटवर क्लिक केल्याच्यानंतर आता बघू शकता मित्रांनो, तुम्हाला आता सांगतो मी, तर आता तुम्हाला काय गॅलरीचं ऑप्शन इथे दिसणार नाही. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार, तर दुसऱ्या नंबरचे ऑप्शन आहे याचं, त्याच्यावर जायचं आहे. इथून टेक्स्टवर क्लिक करायचं आहे. टेक्स्टवर क्लिक केल्याच्यानंतर परत तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर जायचं आहे आणि तुमच्या इथं गॅलरीचं ऑप्शन येऊन जाईल. परत गॅलरीच्या ऑप्शनवर जायचं आहे आणि आपण आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा ही जी पी एन जी मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे ती इथं रिलेटिव्ह साईजमध्ये जाऊन तुम्हाला फुल म्हणायचं आहे आणि इथं काय अशा पद्धतीने सेट करून घ्यायची. त्यानंतर परत राईटवर क्लिक करायचे तुम्हाला. राईटवर क्लिक केल्याच्यानंतर टेक्स्टवर क्लिक करायचं आहे, परत यायचं आहे तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर, गॅलरीवर जायचं आहे. गॅलरीवर गेल्याच्यानंतर तुमचा जो फोटो तुम्हाला टाकायचा आहे यावर तो फोटो घ्यायचा आहे. तर मी अगोदरच घेतलेला आहे. रिलेटिव्ह साईजवर जातो आणि याची जी साईज आहे ती फुल करून घेतो. जे आपलं नाव आहे आपणास उदंड आयुष्याच्या, ते थोडं साईडला घ्यावं लागणार आपल्याला, कारण इथं तर आता जो फोटो आहे आपला इथं सेट करून घ्यायचा आहे तुम्हाला. सेट करून घेतल्याच्या नंतर आता तुम्हाला परत गॅलरीमध्ये जायचं आहे. गॅलरीमध्ये गेल्याच्यानंतर आता जी मी पट्टी दिलेली आहे टेक्स्टची, ती पट्टी इथं तुम्हाला घ्यायची. तर तर मी ती पट्टी घेतो. ही पट्टी आहे ती जिच्यावर आपल्याला शुभेच्छुकचं नाव टाकायचं आहे. त्यासाठी मी इथं इरेज करून घेतो, म्हणजे याला जी पी एन जी बनवून घेतो याची. त्यानंतर तुम्हाला इथं काय अशा पद्धतीने इथं रिलेटिव्ह साईजमध्ये जायचं आहे.
आणि याची साईज जी आहे ती फुल करून घ्यायची तुम्हाला. आणि ही जी पट्टी आहे लेअरमध्ये जायचं आहे. लेअरमध्ये गेल्याच्यानंतर ही जी पट्टी आहे ती असं हिला, अ, याच्यावर क्लिक करून ठेवायचं आहे आणि अशा खालच्या साईडला ओढायची. त्यानंतर हा जो आपला फोटो आहे मनोजदादा जरांगे यांच्या फोटोच्या खालच्या साईडला तुम्हाला आणून सोडायची. त्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे, आता परत तुम्हाला टेक्स्टवर जायचं आहे, गॅलरीवर जायचं आहे आणि मी जो टेक्स्ट एक दिलेला आहे तुम्हाला, म टेक्स्ट दिलेला आहे ते वर तुम्हाला ॲड होऊन जाईल. त्यानंतर रिलेटिव्ह साईजवर जायचं आहे आणि फुल म्हणायचं आहे. त्यानंतर जो तुमचा टेक्स्ट आहे तो प्रॉपरलीरित्या जे आहे ते ॲड होऊन जाईल. त्यानंतर आता जे आहे तुम्हाला शुभेच्छुकचं नाव टाकायचं आहे, त्यासाठी तुम्हाला परत गॅलरीवर जावं लागणार. गॅलरीवर जायचं आहे आणि तुमचं जे काही शुभेच्छुकचं नाव असेल ते तुम्हाला इथं टाकून घ्यायचं आहे. तर मी आता टाकून घेतलेलं आहे. याची पी एल पी फाईल जी आहे तिच्यात तुम्हाला सर्व काही चेंजेस करता येतील, तुम्ही तुम्ही तुमच्या पद्धतीने करू शकता चेंजेस. तर मी आता जे आहे ते नाव टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर मी परत गॅलरीत जातो आणि, अ, आपला उद आपणास उदंड आयुष्याच्या हार्दिक शुभेच्छा या पी एन जीच्या खाली आपल्याला एक फुलांचा गुच्छ टाकायचा आहे. तो फुलांचा गुच्छसुद्धा मी तुम्हाला पी एन जीमध्ये दिलेला आहे. त्याचा त्याच्यावर क्लिक करायचं आहे, इथं रिलेटिव्ह साईजवर जायचं आहे आणि याची साईज जी आहे ती वाढून घ्यायची आणि अशा काही पद्धतीने इथे सेट करून घ्यायचं आहे. सेट करून घेतल्याच्या नंतर आता जी बर्थडे डेट आहे आपली, अ, बर्थडेची जी डेट आहे त्याच्यासाठी मी एक गोल तुम्हाला, अ, अ, पी एन जी दिलेली आहे, त्याच्यावर राईट करायचं आहे, रिलेटिव्ह साईजमध्ये जाऊन तिला फुल करून घ्यायचं आहे, ती सेट होऊन जाईल. सेट झाल्याच्यानंतर आता जी आपली डेट आहे त्याच्यावर टाकून घ्यायची. त्यासाठी मी परत गॅलरीत जातो आणि जो आपली डेट आहे ती मी इथं घेतो. घेतल्याच्यानंतर राईटवर क्लिक करतो, रिलेटिव्ह साईजमध्ये जाऊन याची जी साईज आहे ती फुल करून घेतो आणि प्रॉपरलीरित्या जे आहे ते तुमचा, अ, ट-, जे टेक्स्ट आहे तो त्यावर, अ, म्हणजे, अ, येऊन जाईल. त्यानंतर आता तुम्हाला लेअरमध्ये जायचं आहे. लेअरमध्ये गेल्याच्यानंतर आता इथे न्यू टेक्स्ट जे नाव दिसते त्याला तुम्हाला डिलीट करायचं आहे. त्याच्या साईडला डिलीटचं ऑप्शन भेटून जाईल तुम्हाला. त्याच्यावर जाऊन जेवढे पण काही न्यू टेक्स्ट जे आहेत तेवढे पण तुम्हाला डिलीट करायचे आहेत. आता डिलीट केल्यानंतर बघू शकता तुमचा जो बॅनर आहे तो एकदम खतरनाक पद्धतीने रेडी झालेला आहे. तर मी तुम्हाला आता झूम करून दाखवतो कशा पद्धतीने झालेला आहे. तर बघू शकता तुम्ही काय अशा पद्धतीने फुल एच डीमध्ये आता झालेला आहे. आता तुम्हाला सेव्ह करायचा आहे, वर शेअर ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. शेअर ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर P N G, P N G केल्याच्यानंतर अल्ट्रा, अल्ट्रा केल्याच्यानंतर शेअरवर क्लिक करायचं आहे आणि ही जी इमेज आहे ती तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाईल.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. तर आपल्याकडून सुद्धा मनोजदादा जरांगे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन टॉपिकवर पुढच्या व्हिडिओवर. तोपर्यंत जर तुम्हाला एडिटिंग शिकायची असेल तर मागचे जे व्हिडिओ आहेत ते बघत राहा आणि तुमचं जे स्वतःचं करिअर आहे ते घडवण्यात आपण मदत करणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला भेटूया अशाच एका नवीन टॉपिकवर.